नमस्कार, मी आज मस्त अशा तिखट पुऱ्या बनवणार आहे. त्यासाठी मी हे ज्वारीचं पीठ या डब्यानेच दोन डबे घेतले, तांदळाचं पीठ एक डबा घेतले आणि हे बेसन पीठ घेतले अर्धा डबा आणि हे गव्हाचं पीठ घेतले अर्धा डबा. आता हे पीठ आपण बाजूला ठेवून देऊ. अगोदर त्याला आपण मिरची, लसूण आणि जिरे वाटून घेऊ. इथे मी चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्यात, दोन चमचे जिरे घेतलेत आणि भरपूर असा लसूण घेतलेला आहे. तुम्हाला जर आलं आवडत असेल तर तेही तुम्ही त्यामध्ये वापरू शकता. आता हे आपल्याला मिक्सरला चांगलं वाटून घ्यायचे. आता हे मिरची, लसूण आणि जिरे आपलं बारीक वाटून झालेले. आता आपल्याला पीठ मळून घ्यायचे. आता हे मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला सगळे पीठ ओतून घ्यायचे. अगोदर हे ज्वारीचं पीठ, पीठ सगळं मी चाळून घेतलेले. हे तांदळाचं पीठ, हे गव्हाचं आणि हे डाळीचं. हे आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे, हळद टाकायची आणि भरपूर कोथिंबीर टाकायची. आता हे आपलं सगळं पीठ, मसाला, मीठ सगळं एकत्र करून झालेले. आता आपल्याला हे मळून घ्यायचं. अगोदर मिक्सरचं भांडं थोडं स्वच्छ धुवून घ्यायचं. असं थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे मळून घ्यायचं. पहा, हे असं घट्ट असं आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. हे पीठ फक्त पाच ते दहा मिनिट ठेवायचं. हे पीठ फक्त पाच ते दहा मिनिट आपल्याला असं ठेवायचं. जास्त वेळ जर राहिलं तर भरपूर मीठ असल्यामुळे ते पातळ होतं. तर हे झाकून ठेवायचं एक दहा मिनिटं आणि लगेच आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या. आता हे पीठ चांगलं भिजलेलं आहे आपलं, दहा मिनिटं झाले. आता आपण याच्या पुऱ्या लाटून घेऊ. इथं लाटायसाठी मी हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चपाती एवढा उंडा तोडून घ्यायचा. आपली मोठी चपाती लाटायची आणि वाटीने मग आपल्याला याच्या पुऱ्या पाडायच्या.
यात आपली अशी चपाती लाटून झाली. जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही लाटायची. आणि याच्या आपल्या अशा वाटीने पुऱ्या पाडून घ्यायच्या. तर या पुऱ्या आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायच्या आणि गरम गरम तेलामध्ये तळून घ्यायच्या. आता इथं तेल तापलेले आहे आपलं, आपल्याला आता ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या. मस्त अशा तांबूस रंगावरती आपल्याला ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या. मस्त अशा खमंग पुऱ्या तयार आहेत. नक्की करून पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. या पुऱ्या तुम्ही दह्याबरोबर किंवा टोमॅटोच्या चटणीबरोबरही खाऊ शकता.